आठ जुलै दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा गुणातीत योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक तीनशे एकसष्ट पासून पुढे. मानापमान योस्तुल्य स्तुल्यो मित्रारिपक्षयो सर्वारंभ परित्यागी गुणातीत स उच्यते. ईश्वरू म्हणून पूजिला का चोरू म्हणून गांजिला वृषगजी वेडिला केला राहो. का सूर्योदय पासी आले अथवा वैरी वरपडे झाले परी नेने राती पाहले तेज जेवी. साही ऋतू येता आकाशे लिंपिजेची ना जैसे तेवी वैक्षम्य मनासे जाणीजेना. आणि कही एकु पाही आचारू तयाच्या ठाई तरी व्यापारासी नाही झाले दिसे. सर्वारंभा उटकले प्रवृत्तीचे तेथ मावळले जळती का कर्मफळे ते तो आगी. दृष्टा दृष्टाचे नावे भावची जीवी नुगवे सेवी जे का स्वभावे पैठे होय. सुखे नाशिने पाशानुका जेने माने तैसी सांडी मांडी मने वर्जिली असे. आता किती हा विस्तारू जाणे ऐसा आचारू जया ते तोची साचारू गुणातीतू. गुणांते अतिक्रमणे घडे उपाय जेने तो आता ऐक म्हणे श्रीकृष्णनाथू. माच यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणात समितंत्या ब्रह्मभूयाय कल्पते. तरी व्यभिचार रहित चित्ते भक्तियोगे माते सेवी तो गुणाते जाळू शके. तरी कोण मी कैसी भक्ती अव्यभिचारा काय व्यक्ती ही आघवेची निवृत्ती होवावी लागे. तरी पार्था परी ऐसा मी तव ऐत ऐसा रत्नी किळावो जैसा रत्न चिकितो. का द्रवपणची नीर अवकाशाची अंबर गोडी तेची साखर आन नाही. वन्नी तेची ज्वाळ दळाची नाव कमळ रूख तेची डाळ फळाधिक. अगा हिम जे आकर्षले तेच हिमवंत जेवी झाले नाना दुध मुराले तेची दही. तैसे विश्व येणे नावे हे मीची पै आगवे घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. घृताचे थिजलेपण न मोडिता घृतची जाण का नाटिता कांकण सोनेची ते. न उकलिता पटू तंतूची असे स्पष्टू न विरविता घटू मृत्तिका जेवी. म्हणून विश्वपन जावे मग ते माते घेयावे तैसा नव्हे आगवे सकटची मी.
ऐसे नि माते जाणीजे त अव्यभिचारी भक्ती म्हणिजे. येथ भेद काही देखिजे तरी व्याभिचारितो. या कारणे भेदाते सांडुनी अभेदे चित्ते आपण या सकट माते जाणावेगा. पार्था सोनयाची टीका सोनयासी लागली देखा तैसे आपण पे आनिका मानावेना. तेजाचा तेजून निघाला परी तेजीची असे लागला तया रश्मी ऐसा भला बोधू होवावा. पै परमाणु भूतळी हिमकणू हिमाचळी मजमाजी न्याहाळी अहम तैसे. हो कागा तरंगु लहानू परी सिंधूसी नाही भिन्नू तैसा ईश्वरी मी आणू नोहेची मा. ऐसी निभा समरसे दृष्टी जे उल्हासे ते भक्ती पै ऐसे आम्ही म्हणो. आणि ज्ञानाचे चांगावे इयेची दृष्टी नावे योगाचेही आघवे सर्वस्व हे. सिंधू आणि जळधरा माझी लागली अखंड धारा तैसी वृत्तिवीरा प्रवर्तते. का कुहेसी आकाशा तोंडी सांधा नाही जैसा तो परमपुरुषी तैसा एकवटेगा. ईश्वराची अवतार म्हणून त्याची पूजा केली अथवा चोर म्हणून कुणी त्रास त्याला दिला किंवा हत्ती घोडे बैल इत्यादी ऐश्वर देऊन कोणी राजा केला, सूर्यप्रकाशाला रात्र किंवा दिवस याची जशी ओळख नसते तसे मित्र जवळ येवो अथवा शत्रू येवो दोन्ही स्थितीत तो सारखाच असतो असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. सहाही ऋतू येऊन गेले तरी आकाश जसे अलिप्त असते त्याप्रमाणे ह्याच्या बुद्धीला विषमता कसली ती ठाऊक नसते. त्याच्या आचरणाचा आणखी एक विशेष दिसतो की तो कोणत्याही व्यापारापासून प्रायः परावृत्त असतो. तो कोणत्याही क्रियेपासून दूर असतो. प्रवृत्तीचा त्याला कंटाळा असतो व क्वचित काही केलेच तर ज्या कर्माला काही फळ सांगितले नाही निष्काम कर्म ते कर्मच तो करतो. दृष्ट किंवा अदृष्ट फलप्राप्तीसाठी काही करावे ही त्याला कधीच भावना उत्पन्न होत नाही. सहज प्राप्त होईल तेवढ्याने तो संतुष्ट असतो. दगडाला जसे सुखदुःख नसते तशीच त्याच्या वृत्तीला सुखदुःखाची दादही नसते. त्याचप्रमाणे त्याच्या मनातून इष्ट अनिष्ट, ग्राह्य अग्राह्य असे विचार पार नाहीसे झाले असतात. आणखी किती सांगावे? असा ज्याचा आचार दिसेल तोच गुणातीत आहे असे ओळख. श्रीकृष्णनाथ म्हणतात, कोणत्या उपायाने गुणांचे अतिक्रमण घडेल ते आता ऐक. जो अव्यभिचारी मनाने म्हणजेच अभेद भावनेने माझी भक्ती करतो तोच या गुणांना नाश करू शकतो. तरी मी कोण, भक्ती म्हणजे काय, अव्यभिचारी भक्त कोणाला म्हणतात, या सर्वांचा निर्णय प्रथम झाला पाहिजे.
तर अर्जुना, एक रत्न आणि रत्नाची कांती जशी एकच भिन्न भिन्न असत नाही, तसा मी या जगात नांदत आहे. किंवा द्रव्यत्व म्हणजे पाणी, अवकाश म्हणजेच गगन किंवा गोडी म्हणजेच साखर वेगळी नाही. वन्नी तीच ज्वाला, पाकळ्या म्हणजेच कमळ, वृक्ष म्हणजेच फांद्या, फळे वगैरे. थंडीने गोठलेले पाणी तोच जसा हिमालय किंवा दूध विरजले म्हणजे त्याचेही दही होते, त्याप्रमाणे विश्व म्हणून जे म्हणतात ते सर्व मीच आहे असे समज. अरे, चंद्रबिंब सोलून प्रकाशाचे थर पाहावे लागत नाहीत. घट्ट झालेले तूप पातळ न करताही तूपच असते किंवा न आटविताही कांकण म्हणजे बांगडी सुवर्णरूपच असते. वस्त्र उकलून न पाहिले तरी स्पष्टपणे तंतुरूपच असते किंवा पाण्यात न विरघळताही घट मातीरूपच आहे असे समजते. म्हणून जगपणा मोडावा व मग मला पाहावा अशातला हा प्रकार नव्हे, तर सर्व विश्व आहे तसं मीच आहे. मी अशा स्वरूपाचा असे जाणणे हिला अव्यभिचारी भक्ती म्हणावी. माझ्यात व जगात भेद आहे असे जर वाटले तर तो व्याभिचार होय. यासाठी भेदबुद्धी टाकून अभेद चित्ताने आपणास वर्तमान मीच आहे असे जाणावे. पार्था, सोन्याच्या दागिन्यावर सोन्याचीच टीक द्यावी, त्याप्रमाणे आपणही कोणी भिन्न आहोत असे मानू नये. तेजरूप सूर्यापासून निघालेले किरण जसे तेजरूपच आहेत, वेगळे नाहीत, हे जसे स्पष्टच आहेच, तसा माझ्याविषयी स्पष्ट बोध असावा. पृथ्वीचे कण पृथ्वीरूप, बर्फाचे कण हिमाचल पर्वतरूप, तसे स्वतःचे मी पण हे मद्रूपच आहे अशी दृष्टी ठेव. लाट आकाराने लहान असली तरी ती जशी सागराहून भिन्न नसते, तसे ईश्वर स्वरूपाहून मी स्वतः कोणी भिन्न आहे असे मानू नको. अशा समरसतेने, ऐक्यभावतेने जी दृष्टी विकसित होते तिला आम्ही भक्ती म्हणतो आणि उत्तम ज्ञान असे जे आम्ही मानतो ते याच दृष्टीला होय. योगाचेही सार सर्वस्व आहे. समुद्र आणि ढग या दोन जलाशयांचा पावसाच्या धारांनी जसा अखंड सांधा व्हावा, त्याप्रमाणे मद्रूप असणारा भक्त व मी या दोहोंचा सांधा भक्तांच्या ज्ञानरूप वृत्तीने होत असतो. किंवा गुहा व आकाश यांचा जसा सांधा जोडलेला नसतो, त्याप्रमाणे हा भक्त परमपुरुष जो मी त्या माझ्याशी नित्य एकरूपच झालेला असतो असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.